हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह, आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी, दिघंची रोड, आटपाडी.
खरसुंडीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा बसवण्याची बौद्ध समाजाची मागणी. खरसुंडी, तालुका आटपाडी येथील बौद्ध समाजाच्या वतीने सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी खरसुंडी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यासाठी ग्रामपंचायतीकडे जागा मागणी अर्ज करण्यात आला होता. कायदेशीर मागणी करून शासकीय परवाना मिळवून सन्मानाने आणि दिमाखात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्याची खरसुंडीतील बौद्ध समाजाची मागणी आहे. सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायतीकडे अर्ज केल्यानंतर पोलीस प्रशासनाची दिशाभूल करत खरसुंडी येथे सव्वीस एप्रिल रोजी पुतळा बसवणार असल्याची खोटी अफवा अज्ञात व्यक्तीने पसरवली. ही घटना गांभीर्याने घेत पोलीस व महसूल प्रशासन खडबडून जागे झाले. संबंधित बौद्ध समाजातील अर्ज करणाऱ्यांना आज ग्रामपंचायतमध्ये बोलवून आटपाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विनय बहिर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक विनय बहिर सूचना देताना म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा शासनाची परवानगी घेऊन बसवावा यास आमची हरकत नाही. कायदा व्यवस्था अबाधित राहील, कोणताही अनुचित प्रकार होणार नाही याची दखल घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवल्यास आमचे सहकार्य राहील. सरपंच धोंडराव इंगवले यांनी खरसुंडी गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यासाठी गावठाणमध्ये सर्वांच्या सहकार्याने जागा उपलब्ध करून सहकार्य करू अशी भूमिका घेतली. यावेळी नायब तहसीलदार दळवी, आटपाडी गट विकास अधिकारी राजेंद्र खरात, सरपंच धोंडराव इंगवले, माजी उपसरपंच दिलीप सवने, एपीआय थोरात, मार्केट कमिटीचे संचालक शंकर भिसे, ग्रामपंचायत सदस्य राहुल गुरव, विक्रम भिसे, सुभाष माळी, ग्रामविकास अधिकारी कामेश्वर ऐवळे, माजी उपसरपंच दिलीप सवने प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी पोलीस प्रशासनाला अशा चुकीच्या पद्धतीने माहिती देणाऱ्यावर, विनापरवाना चुकीच्या पद्धतीने पुतळा बसवण्याचा प्रयत्न करणाऱ्यावर आणि अफवा पसरवून गावामध्ये बौद्ध समाजाची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी बौद्ध समाजाच्या वतीने करण्यात आली. त्याचबरोबर खरसुंडी येथे ग्रामपंचायत प्रशासन व शासनाने गावठाणमध्ये जागा उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली.
समाज समाजामध्ये कोणतीही तेढ निर्माण होणार नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा चोरून चुकीच्या पद्धतीने बसवण्यात येणार नाही, अशी भूमिका बौद्ध बांधवांनी बैठकीत मांडली. या बैठकीसाठी नाना भिसे, मारुती भंडारे, शहाजी भिसे, लालासाहेब भिसे, शिवाजी भिसे, कैलासबापू शेंडगे, किरण भिसे, मनोज कांबळे, राजू भिसे, राहुल भिसे उपस्थित होते. शेवटी राहुल गुरव यांनी या बैठकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यासाठी सकारात्मक चर्चा झाल्याचे सांगत आभार व्यक्त केले. Bureau report, Marathi Times.